Maharastra Satyashodhak news.
Jalgaon जिल्हाधिकाऱ्यांनी काढले आदेश. कामगारांना उन्हात काम करण्यास मनाई, अन्यथा पोलीस स्टेशनला दाखल होईल तक्रार. सविस्तर असे की ज्या अर्थी सद्यस्थितीत जळगाव जिल्ह्यात तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअस ते सत्तेचाळीस पॉईंट सेल्सिअस असे असून तापमानाचा पारा चढत्या असल्यामुळे उष्णतेची लाट भडकली असल्याचे उष्माघाताचे धोका निर्माण झालेला असून उष्माघातामुळे सर्वसामान्य नागरिकांना, कामगारांना तसेच विद्यार्थ्यांना उष्माघाताचा त्रास होऊ नये याकरिता खाजगी क्लासेसच्या वेळेमध्ये बदल करणे व कामगारांना आवश्यक अशा सेवा पुरवणे आवश्यक असल्याचे आयुष प्रसाद, जिल्हा दंडाधिकारी, जळगाव यांनी सांगितले आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये जिल्ह्यात दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस ते दुपारी बारा वाजेपासून ते दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चौवेचाळीस आदेश लागू करण्यात येत असून खालीलप्रमाणे आदेश काढण्यात आले आहेत. क्रमांक एक, उक्त नमूद कालावधीत अंगमेहनत करणाऱ्या कामगारांनी उन्हात काम करू नये, तसेच कामगारांकडून उन्हात काम करून घेता येणार नाही. क्रमांक दोन, ज्या कामाच्या ठिकाणी अत्यावश्यक काम असेल अशा ठिकाणी कामगारांना काम करण्यासाठी पुरेसे शेड तयार करणे, कूलर किंवा तत्सम साधनांची व्यवस्था करून घेण्याची जबाबदारी संबंधित मालकाची राहील. याबाबत काही एक तक्रार असल्यास ती संबंधित ग्रामपंचायत, नगरपरिषद, पोलीस विभाग यांच्याकडेच करता येईल. क्रमांक तीन, खाजगी कोचिंग क्लासेसच्या संचालकांनी सकाळी दहा वाजेपर्यंत कोचिंग सेंटर चालवावेत. तदनंतर सकाळी दहा ते पाच या वेळेत कोचिंग क्लासेस सुरू ठेवायचे असल्यास कोचिंग सेंटरमध्ये पुरेसे पंखे, कूलर, तत्सम साधनांची व्यवस्था करण्याची जबाबदारी खाजगी कोचिंग क्लासेसच्या संचालकाची राहील, असे ह्या आदेशात नमूद करण्यात आले आहे. Maharastra Satyashodhak news, Kamalakar Mali.